नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण राष्ट्रीय सुरक्षा दिवस या विषयावर थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. राष्ट्रीय सुरक्षा परिषद भारतात चार मार्च एकोणीसशे सहासष्ट रोजी स्थापन करण्यात आली. त्यावेळेपासूनच चार मार्च हा दिवस राष्ट्रीय सुरक्षा दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या किंवा इतरांच्या आयुष्यात एखाद्या ठिकाणी अचानक लक्ष नसल्यामुळे होणारे अपघात रोखणे. पूर्वी साजरा केला जाणारा राष्ट्रीय सुरक्षा दिवस आता राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जातो. भारतातील बहुतेक लोक स्वतःला संभाव्य धोक्यापासून वाचवू शकतील अशा मूलभूत सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या खबरदारीबद्दल देखील अनभिज्ञ आहेत. राष्ट्रीय सुरक्षा दिनाचा मुख्य उद्देश हाच आहे की अशा विषयांवर प्रकाश टाकणे, प्रचार करणे, लोकांशी बोलणे आणि त्यांना शिक्षित करणे, तसेच सामान्य लोकांना सुरक्षिततेचे मूल्य समजले आहे याची खात्री करणे. जीवनाच्या सर्व क्षेत्रातील सुरक्षा तत्त्वे आणि महत्त्व यांचे समर्थन करण्यासाठी देखील हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय सुरक्षा दिन हा देशाच्या सुरक्षा विभागात आणि देशाला सुरक्षा देणारे सर्व सैनिक यांच्यासाठी विशेष रूपाने साजरा केला जातो. या सर्वांमुळे देशाच्या सीमांचे रक्षण होते आणि या कारणास्तव शांतता आणि देशात सुरक्षेची भावना निर्माण होते. या दिवशी आपण सर्व देशवासीय या सर्व सुरक्षा दलांना मनापासून अभिवादन करतो. राष्ट्रीय सुरक्षा दिनानिमित्त बऱ्याच ठिकाणी प्रात्यक्षिकांद्वारे स्वतःचे व इतरांचे रक्षण कसे करावे हे दाखवले जाते. तसेच कारखान्यातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेबाबत नवीन नियम, कायदे यांच्यावर विचार केला जातो. तसेच त्यात काही बदल केले जातात. थोडक्यात देशभरातील जनतेच्या सुरक्षिततेचा विचार करणारा हा दिवस आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.